तुम्ही अनुमोदन दिलेलं आहे देवेंद्र पटोले यांच्या नावाला आणि पुन्हा येईल आम्ही विधिमंडळ पक्षाच्या बैठकीमध्ये श्री देवेंद्रजी यांच्या नावाचा प्रस्ताव केला त्या प्रस्तावाला अनेकांनी मिटवून दिलं आणि एकमतानी सर्वांनी देवेंद्रजीची भारतीय जनता पार्टी विधिमंडळ गटनेतापदी नियुक्ती केली ही एकही सदस्याने स्वतंत्र मत व्यक्त केले आणि देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये दे। छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी एक शिवभक्त देवेंद्रजीच्या रूपात शिव होतून काम करे हा विश्वास या निमित्ताने सर्वांनी आणि विशेष करून देवेंद्रजी भाऊ फक्त तीन जण शपथविधी घेततील असं देखील आता चर्चा सुरू झालेली काय नेमकं असते मी कॉमर्सचा विद्यार्थी आहे ऑफ हा अधिकार देवेंद्रजीचा महोदयांच्याकडे आम्ही गेल्यावर हा प्रश्न देवेंद्रजी भाऊ राजी भाऊ मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्छा नेहमीच शुभेच्छा आहे एक चांगला नेता आहे सुस्वभावी नेता आहे आमच्या तर एकनाथ शिंदेच्या सोबतच आम्ही आत्ताही काम करतोय तुम्ही असा काय विचार करताय की एकनाथजींच्या बाहेर जोर काही वेगळं हे तुमच्या बातम्या आता संपूया त्यामुळे आता पुन्हा अशा स्पायसी बातम्या चालवण्यासाठी तुम्ही हे निश्चित करा पुन्हा पण एकनाथ शिंदेजींनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन सांगितलं की माननीय मोदीजींच्या निर्णयाला मी निश्चितपणे सन्मान करेन उद्या काहीतरी स्वतंत्र होईल असं म्हणून कारण नसताना एका चांगल्या नेत्यावर कृपया अन्याय करून हे विरोधी पक्षाचे काही लोक त्यांचे जे मीडियामध्ये पेरलेले लोक आहेत त्यांच्यासोबत म्हणून उडवली जात होती मात्र आज पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये पुन्हा दिसून येते काय सांगा नाही मग अहंकार हा असाच जातो ना दुर्योधन दुःशासन यांना अहंकार राजा छोटी त्या अहंकाराच ते असं फळ असत सच परेशान नाही होऊ शकतो उद्धव ठाकरे आता बैठक घेऊन बोलत आहेत हिंदुत्वाचा मुद्द्यावरती आपण कमी पडतो आणि त्यांनी मुंबई महापालिका आहे आगामी महापालिका खेळ कसं झाले फायदा हो दोन हजार दोन मध्ये स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं जो काँग्रेस के साथ जायगा दुकान बंद आपण आपल्या पित्याच ऐकायचं नाही असं कुणी ठरवलं असेल तर काय करायचं हो जर दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी काहीच विश्वासघात केला नसता तर आज त्यांचा सन्मान काय मिळाला असता आणि मान्य मोदीजींच्या बरोबरीने सन्मान त्यांच्या खुर्ची खुर्ची लागून त्यांची खुर्ची ओ, आता, आता तुमच्याकडे किती असेल सुटून गेली स्वातंत्र्यानंतर पुन्हा गाडी परत आली आणि तुमचं त्या गाडीत बसवायचं हो काम झालं असं कधी घ्या माझी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना शपथविधीच निमंत्रण आहे का हो त्यांना निमंत्रण शिष्टाचारानुसार असतच ते विधान परिषद सदस्य आहे एकदा त्यांना प्रश्न विचारला की ते येणार आहे का फक्त तुम्ही निमंत्रणाची चिंता करता पण निमंत्रण दिल्यानंतर निमंत्रणाचा अपमान करणार नाही ही शाश्वती तुम्ही घ्या ना पत्रकार म्हणून चौथा स्तंभ आहे आणि चौथ्या स्तंभाची स्तंभा काळजी आहे लोकशाहीचा अपमान कोणताही राजकीय पक्षाचा नेता करू द्या त्याला सोडायचं नाही एकदा तुम्ही माहिती घ्या शेजारची खुर्शी मिळेल का उद्धव ठाकरेंना व्यासपीठामध्ये उद्धव ठाकरेंना खुर्शी मिळेल का जिथं विधान परिषद सदस्य आणि माजी मुख्यमंत्री बसतील खुर्ग असा आहे की प्रोटोकॉल मध्ये शिष्टाचारामध्ये जो काही शिष्टाचार आहे त्याच्या बाहेर थोडी जाता येत आता उद्या तुम्ही म्हणाल की एखाद्या सवय राज्यपाल मोद्यांपेक्षा जास्त आहे म्हणून राज्यपालांच्या अपेक्षा त्यांना मोठी खुर्ची द्या असं होत प्रत्येक पदाचं महत्व आहे धन्यवाद चालेल म्हणजे चालवाच